हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे कोथिंबीरची वडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ असं चार ते पाच तास भिजवलेलं आहे. आणि त्यात आपण आता हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि एवढं अद्रक असं पातळ कट केलेलं आहे हे घालत आहे मी, आणि लसूण घालत आहे आणि थोडेसे जिरे ॲड करत आहे आणि हे जाडसर भरड काढून घेणार आहोत. हे आपलं जाडसर भरड झालेलं आहे. आता हे मी तीळ धुवून टाकत आहे, अर्धी वाटी टाकत आहे. थोडंसं हिंग घालते चवीसाठी, थोडी हळद आणि मीठ चवीनुसार. क्रश करून ओवा घालत आहे, पचण्यासाठी चांगलं असते आणि चवही छान येते. आणि ह्यात मी आता हे तांदळाचं पीठ ॲड करत आहे, अंदाजे दोन चमचे असेल. आणि कोथिंबीरची पेंडी छान स्वच्छ धुवून चिरून आणि वाळलेली आहे, वाळल्यासारखं म्हणजे असं वाळून टाकले कोरडी करून. आता पीठ झालेलं आहे, तर थोडंसं तेल लावून घ्यायचं. असं शेप देऊन आता हे असं आपण इथं पाणी गरमला ठेवलेलं आहे, ह्यात असं स्टीम देणार आहोत. असं ठेवून पंधरा मिनिटांसाठी स्टीम करायचं. हे झालेले आहेत आपले वडी तयार. असं एका साईजमध्ये कट करून घ्यायचे. हे आपलं झालेलं आहे. आता स्टीम काढून घेणार आहोत आपण. आता मी वडी टाकून घेणार आहे यात. अगदी खरपूस अशी तळून घ्यायचं चांगलं. ही आपली कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा किती छान क्रिस्पी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.